ज्यांच्यासाठी आकाशाची कधीच मर्यादा नव्हती, ज्यांनी अंतराळात अनेक विक्रम केले, त्या स्पेस क्वीन Sunita Williams आता ताऱ्यांच्या दुनियेतून कायमचा निरोप घेत आहेत. आजच्या आपल्या छोटी गोष्ट सेगमेंटमध्ये आपण Sunita Williams यांच्याविषयी बोलणार आहोत. नमस्कार, मी गौतमी शिकलगार आणि आपण पाहत आहात तरुण भारत. 27 वर्षांचा प्रवास आणि 608 दिवस अंतराळात घालवल्यानंतर NASA ची ही महानायिका आता सेवानिवृत्त होत आहे. पण ही निवृत्ती साधी नाही बरं का. यामागं आहे एक विशेष संघर्ष. 5 जून 2024, सुनीता केवळ 8 दिवसांसाठी अंतराळात गेल्या, पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. बोईंग स्टारलायनरमध्ये तांत्रिक बिघाड झाला आणि त्या अंतराळात अडकल्या. 8 दिवसांची मोहीम तब्बल 9 महिने चालली. शून्य गुरुत्वाकर्षण, मर्यादित अन्न आणि तांत्रिक अनिश्चितता अशा या परिस्थितीतही त्यांनी हार मानली नाही. मार्च 2025 मध्ये जेव्हा त्या सुखरूप परतल्या, तेव्हा संपूर्ण जगानं त्यांच्या जिद्दीला सलाम केला. याच आव्हानात्मक मोहिमेनंतर त्यांनी आपल्या निवृत्तीचा मोठा निर्णय घेतलाय. Sunita Williams म्हणजे फक्त एक अंतराळवीर नाहीत, तर त्या विक्रमांचं दुसरं नाव आहे. 9 वेळा स्पेस वॉक आणि 62 तासांपेक्षा जास्त काळ अंतराळाच्या पोकळीत काम केलं. इतकंच नाही तर अंतराळात मॅरेथॉन धावणाऱ्या त्या जगातील पहिला व्यक्ती ठरल्यात. त्यांनी आपल्यासोबत भगवद्गीता आणि गणपतीची मूर्ती नेऊन विज्ञानाला आध्यात्मिक जोड दिली आणि जगाला दाखवून दिलं की भारतीय मुळं किती घट्ट आहेत ते. आता तुम्ही म्हणाल, 60व्या वर्षी निवृत्त झाल्यावर त्या नेमक्या काय करणार? तर त्या थांबणार नाहीयेत. NASA च्या आगामी आर्टिमिस मोहिमेसाठी, म्हणजेच मानवाला पुन्हा चंद्रावर नेण्यासाठी त्या तरुण अंतराळवीरांना मार्गदर्शन करणार आहेत. जमिनीवर सीमा असतात, पण अंतराळातून पाहिल्यास पृथ्वी एकच कुटुंब दिसते, हा संदेश त्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणार आहेत. Sunita Williams यांनी निवृत्ती घेतली असली तरी त्यांनी प्रज्वलित केलेली विज्ञानाची ज्योत प्रत्येक भारतीय मुलीच्या डोळ्यात स्वप्न बनून चमकत राहील. Thank you, Sunita ma'am, for inspiring us. तुम्हाला काय वाटतं, Sunita Williams यांचा कोणता विक्रम तुम्हाला सर्वात जास्त आवडतो? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी, माहितीसाठी तरुण भारतच्या यूट्यूब, इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.